जय खान्देश भाऊसो, खान्देशी बॉईज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत शे. या चॅनलवर तुमले आपल्या अहिराणी भाषा मा गेमना व्हिडिओ देखाले भेटतील. या गेमना नाव शे GTA 5. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मागला व्हिडिओमध्ये देखा तुम्ही, आपण एलियन्सना मिशन कंप्लीट करा. आता आपल्याला मायकलना पोराले बचाडायला जावा नाही, त्याला कोणतरी किडनॅप करली चालना. तर चला आपण जाऊत लवकर. आपल्याला आपली मायकलनी बायकोनी गाडीला जावा नाही आता आई. चाल भाऊ फ्रँकलिन, बस लवकर, बस रे लवकर, टाईम नाही रे. चला लवकर जाणं पडे तटे,
Lesson number 1. Don't ever...
Shit, motherfuckers would be lucky to sit in the bathroom.
आपल्याला लवकर जाणं पडे आता तटे.
Shit, things that desperate, huh?
Nah, but, you know, shit, I was making a point.
Mythologizing self-deprecation.
जहाजली चालणार त्या मायकलनी, कोणीतरी किडनॅपर्स आहेत
I know it well.
Yeah, man, but shit, where the boat at?
त्या.
Little shit's been
Bullshit.
ओ एक नंबर, आपल्या लवकर तरी जाणं पडे आता.
hijacked. Somewhere on the Western Highway.
Man, ain't you worried?
कथा मजार घुशी राहत रे अरे, एक तर टाईम नाही काही नाही.
About my boat? Yeah, I am.
But you can all right.
चाल बोल लवकर लवकर, आता भिडामाच येत आपण तटे ऊन ताटे. हा आई देखा ही कार, आईच बोट वारशे तो मायकलना पोऱ्या बी तटेच आहे आणि ते
There it is. That's my boat.
Your boat's in a fucking hurry, man.
बोट बी त्याने वालीच आहे मायकलने.
Yeah, well, we'll catch 'em.
बंदूक काढणं पडे एखाद्याला, उडावणं पडे बंदूकवरी. कथा आता हाकली राहावी जाते येना ॲक्सिडेंट होई इकडे हो, कथा हाकली राहा असा
We got a plan?
Sure.
नेमका हाकल ना म्हणा.
Once I get us up close, you're the boarding party.
टाकशे ना ती बोट बी पाडी मायकलनी बोट आहे ती.
More like the falling in traffic.
हो पा नुसता ठोके राहतो जो दिशी राहा त्यासले ठोके राहा रस्ता बा.
You'll be fine. Anything happens, I got a piece of the glove box.
त्याला माहिती आहे ना आता हिला गेलं बा असं.
I'll cover
Oh, yeah, man, fine.
आता हो Franklin तडे बोटवर चढी, चल मार म्हणा उडी.
Just fucking fine. So you thought of everything, right?
फ्रँकलिन चढी घ्या ते बचाडे तो त्यांना पोऱ्याले.
Oh, crap.
ओ एक नंबर
Oh, man, not my boat, man. Come on.
पुरा एकार चढ राहा आपला आपलं Franklin.
Shit. Shit.
चढ म्हणा लवकर,
Shit. Come on, kid. Come on, kid.
मार म्हणा त्याले, fake खाली गाडी ना, बोट ना खाल फेक म्हणा
Hey, there ain't room up there for the both of you.
Get your ass out of here.
लवकर. हो त्यांनाकडे देखा देखा मग आपलीच गाडी ठोकाय झाली नाही, त्याला चेन्नच पडे गया.
Get rid of his ass. Get away from him. Hey, stop throwing assholes at me.
बरं आहे ना, फेक द्या त्याने लवकर. आता त्यांना पोऱ्याला देख ना पडे, आता आहे त्यांना पोऱ्या देख म्हणा लवकर.
Man the lifeboats, you prick.
अहो कोण आहे अजून? हो आता बोटकडे देखा देखा मग आता आपली गाडी ठोकाय राहणे, आपल्या नेमकं चालवणं पडे आता, त्याला गोळी मारणं पडे आता आपल्याला.
Get the jump on him, Frank.
फ्रँकलिन समोर कोण येतो विलन, बंदूक काढलेले आता. चाल लवकर म्हणा, उडाव फ्रँकलिनले. त्याने एकच हेडशॉट मग गया डायरेक्ट खतम, एकच हेडशॉट मग. चालव लवकर फ्रँकलिन, आता आहे धुंड लवकर त्यांना पोऱ्याले जिमीले, त्या नाव जिमी
Okay, now go find Jimmy. Yay! Dad?
लवकर चाल भाऊ लवकर.
And it's a long story, bro.
आता गाडी मा कसा ओ बा <laughs> अहो
Jimmy!
Kid, watch out for the boom!
कथा लटकी गया ते याला लवकर गाडी मा लेना पडी.
Hold on!
चाल भाऊ नेमका उडी नको मारू, पहिले गाडी लावू दे म्हणा. गाडी मा हे जो कर गाडी तटे लावणं पडे आपल्याला.
Ah, this is gonna kill me. Get under him, man!
तो गाडी मा कुदी. चल मार भाऊ उडी मार म्हणा नेमकी. अरे यार डायरेक्ट गाडी ना खाली डायरेक्ट मरी गया तो. <laughs> आता नेमका हे करणं पडे त्याले, नेमकं कॅच करणं पडे त्याला गाडी मा. बराबर गाडी लावणं पडे तो बी बराबर होती, पण गाडी जास्तच पुढे चालणं झालं होती आज आपलीवाली. चाल भाऊ थोडा दम मार म्हणा, लवकर येस नाही आता तटी बराबर गाडी लावणं पडे तटी.
Kid, watch out for the boom! Hold on!
थांब थांब थांब. चाल भाऊ लवकर यावेळेस नेमकी उडी मार म्हणा. हा बराबर उन्हा बरं का यावेळेस.
Fucking
अहो एकले फेक असा निसता फेकी राहणार आपला Franklin.
don't dad me, you little shit! You better hope she's still seaworthy!
पुरा खवळी जायला तो डायरेक्ट.
Back it up, you thieving prick!
Franklin खतरनाक आहे, फक्त तू पडू नको म्हणा, लटकी राहिला तो बी.
Fucking animal!
अहो एकले बी फेक अहो कथा होना काय माहिती अहो बी.
Come on, come on, come on, come on! Yeah!
Franklin बी उडी मारा माया ते.
Crap!
ताम ही राहणार भाऊ म्हणा लवकर, थांब तटेच थांब म्हणा तो.
Hey, closer, man, closer.
उन्हत हा उन्हत उन्हत चल मार भाऊ उडी मार.
Hey, get right up the back. Jesus!
एक नंबर बराबर उडी मार, फक्त पडू नको म्हणा तो असा ना असा बशी राहा ते. चाल ये म्हणा आता गाडी मा. बस
All a fucking board? Let's stop this ship from sailing.
गाडीने बी पुरी band वाजी जायले, पुरा धुवा निघरा गाडीमध्ये. अरे धुवा निघरा आणि खरंच गाडी खराब होई गया ते.
Now that doesn't sound good.
Damn, that's the engine, man. We ain't taking shit in this thing.
अरे ते आता निंग्यात बोट लिसन आता कसं काय ना, आता रिटर्न लेना पडे आटे.
Come on, stay with me. Stay with me.
गाडी पुरी बँड वाजी जायले direct घ्या तो.
Ah, my fucking boat! It's just a thing.
चला बुवा ते पहिले गाडीला सुधरावणं पडे
At least you still got a son.
Hey, it's a chop shop back there, dog.
आपल्याला आधी.
You drivers there? Lucky.
ते लागलो तर आपण आटे थोडं
Hey, this the place up here. I know this dude, man.
याटे आते लावणं पडे गाडी साईडले.
His name Hal. He gonna look after me.
लाव वाटे गाडी
All right, take what's in my pocket, a couple thousand bucks. That'll cover it, right?
हे लागलो तर आपण आटे आटे.
So you sure you're good?
Yeah, I got this.
All right.
चला भाऊ मायकल उतरणार ते गाडीमध्ये.
Get out and walk around. It's okay, I can just climb over.
Look, man, I'm gonna get the ride fixed, man, and drop it back off at your house along with this dude. It's all good, though, man.
आता Michael टॅक्सीला हात दिरा.
You gonna get your head right, all right?
आता Michael taxi चालण्याचं वाटतं
All right, listen, thanks for today. I appreciate it. You stop back out to the house, we'll talk.
आपल्याला. ही गाडी सुधारायचं आणि त्याला घर सोडणार पडी
You see?
Sure, man. Hey, sorry we didn't get your boat, man.
मायकलना पोराले.
Yeah. Come on, man, let's trick this whip, homie.
चालू तो बी घ्या नाही घ्या ते टॅक्सी मग. आता आपल्याला गाडी ली जाणार पडी सुधराई साधराई. लाव भाऊ गॅरेज मग गे ते गाडी गाडी मग
Come on, man, let's get in there.
For a second, I thought you just come here to talk smack about that race you won.
काही जेवढी डॅमेज होईल नाही तरी बी ते ना धुवा निघायला लाग गया. यापेक्षा तर त्या दुसऱ्याकडे कितला बी तुटी फुटी जातच तरी काही होत नाही तिथले. चला भाऊ पहिले repair करू, असं पाहिजे रिपेअर करा एक क्लिक करताच repair घ्या ते रिपेअर.
All right, good as new. My mama's car had almost as much work as my mama.
आता ही गाडी लिसन आपल्याला घर जाणं पडे, त्याला सोडणं पडे, गाडी बी घर लावणं पडे. चाल भाऊ आता गाडी बी काय एवढी fast नाही चाल राही,
And I thought maybe he could help me find a new one.
Dude, my dad is retired.
त्यापेक्षा दुसऱ्या गाड्या भारी fast पाहिजेच.
Like, fully. Like, his only marketable skills are watching TV and daytime drinking.
अहो बी कथा रस्ता पार करा साईडले होईना म्हणा तू Sir रे.
Man, look, I don't No, homie. He seems okay to me.
चला बा ते बिडामाचे तर आपण थोडंच राहणार आता.
Shit, he saved your ass.
You saved my ass.
अरे अरे बी कथा ठोक आहे कथा मजार
Hey, my car!
You saved my ass.
मरतच काय माहिती यावी.
Nah, man. Well, maybe we good together, you know?
एक तर टाईम नाही आपल्या पा, पहिले अजून दुसरा mission करा नेत.
Like maybe we can get shit done we couldn't do separately.
If it keeps him out of the house, that's cool by me.
चला भाऊ लवकर सोडा नाही याले घर, अहो बी मिशनच
Yeah, well, we'll see.
Look, I'm sorry my dad lost you your job.
आहे आपला.
It's hard out here.
याला येले घर सोडा नाही तर अजून.
Tough. I mean, I'm employmentally challenged at the moment.
Oh, you got fired, dude. Damn, that's rough.
चला भाऊ थोडंच राहणार त्या Time
Not fired as such. I didn't get a job.
I've been there, homie.
एकदम फास्ट मार Direct,
You been putting them resumes out there, but no one's hiring, huh?
एक नंबर स्पीड में चाल रहा है गाडी.
No,
अरे गई वो ठोकाई. <laughs> दुसरा लोकांनी सा गाय देत होते त्याच्या गाडीसले ठोके टाकी सण जातच आपण Khushal.
Careful! I didn't get a job. I've never had a job. It feels like hard work. Life, the days just kind of disappear.
काय खरं आहे का? आता सुधारायचं आलेलं होते अजून गेटले बी
Hey, you play Righteous Slaughter?
Nah, not since the first couple.
ठोकाई गाडी.
Okay.
चला भाऊ, अहो येले सोड दे आता घर, हे लागणं घर ते आलं.
Yo, so like, since we're both unemployed, like, we could run together, you know?
Yeah, I think about it.
चाल भाऊ निघ म्हणा. चला भाऊ, बी मिशन आपला पास होई गया, फादर अँड सन. तर चला भाऊ, सो आजसाठी इथलाच, बाकी सकाळी खेळू. तर बाय, जय खानदेश.